गांजाची तस्करी करणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद, चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. ओडिसा या राज्यातून गांजाची तस्करी करून हा गांजा तासगाव तालुक्यात विक्रीस आणणाऱ्या टोळीला तासगाव पोलिसांनी पर्दाफाश केलेला आहे आणि या टोळीकडून चौतीस किलो पाचशे पाच ग्रॅम गांजा, देशी बनावटीचे गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, मोटरसायकल, एक चारचाकी गाडी असा तेरा लाख नव्याण्णव हजार दोनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आणि या प्रकरणी सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील चार जणांच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी पत्रकार परिषदेत दिली. ओडिसा राज्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर गांजाची तस्करी आणि विक्री होत आहे. या प्रकरणी ठिकठिकाणी पोलीस कारवाई करत आहेत आणि कारवाईत अटक करण्यात आलेल्या टोळक्यांकडून आपण हा गांजा ओडिसा राज्यातून आणत असल्याचं सांगण्यात येत आहे. या टोळीकडून तासगाव तालुक्यातही गांजाचा पुरवठा करण्यात येत असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून police head constable Amarsingh Suryavanshi यांनी मिळाली होती आणि या माहितीच्या आधारे पोलिसांनी तासगाव भिवघाट रोडवर बिरणवाडी फाट्याजवळ सापळा लावला. यावेळी मनोज संभाजी नागणे, वय वर्ष छत्तीस, राहणार महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हा रस्त्याकडेला मोटारसायकलवर पिशवीत गांजा घेऊन थांबल्याचं दिसून आलं. त्याच्याकडून चार किलो दहा ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Sangli.